आपण बनवणार आहोत गरमागरम समोसे आणि त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. चार ते पाच चमचे आपण इकडे रवा घेणार आहोत. एक चमचा ओवा घातलेला आहे आणि कच्चं तेल दोन ते तीन चमचे मी इथे घातलेलं आहे. आपल्याला इथे मोहन घालायचं नाही आहे, कच्चं तेल किंवा तूप घालायचं आहे आणि आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही कणिक मळायची आहे. पिठाला एकसारखं तेल लागलं गेलं पाहिजे म्हणून एकत्र करून घ्यावं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शका शकता इकडे मी कशा प्रकारे कणिक मळत आहे. पिठामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे. कणिक घट्ट असल्यामुळे जो समोशाचा पदर आहे म्हणजे वरचे आवरण आहे ते खुसखुशीत होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला ही कणिक घट्ट मळायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ती ठेवायची आहे. त्यामुळे रवा भिजला जातो व कणिक घट्ट होते. कणिक पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवून आपण मसाल्याचं प्रिपरेशन करणार आहोत. इथे एक चमचा धणे घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहे, काळं मिरं घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे व बडीशेप घेतलेली आहे. याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कुरकुरीत झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करायची आहे, म्हणजे पावडर करून घ्यायची आहे. या मसाल्यामुळे एक छान चव येते. दोन चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. त्याम त्या तेलामध्ये अद्रक आणि लसूण लसूणाची पेस्ट घातलेली आहे. लसणाची आणि आल्याची पेस्ट शक्यतो आबडधोबड वाटली गेलेली असावी, त्यामुळे एक छान चव भाजीला येते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बटाटे घालणार आहोत. बटाटे उकडलेले घेतलेले आहेत आणि ते हातानेच आपण कुस्करून घेतलेले आहेत, त्याच्या फोडी केलेल्या नाही आहेत. आपण एक एक करून सर्व मसाले ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मी हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे, एक चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, धणे जिरे पावडर घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला.
आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे. हे मसाले स बटाट्याला एकसारखे लागावे म्हणून आपल्याला ते चांगले परतून घ्यायचे आहेत. हे मिश्रण तीन ते चार मिनटं एकसारखे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे परतवून घ्यायचे आहेत. आणि शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आणि इथे मी माझ्याकडे वाटाणे नव्हते म्हणून मी वाटाणे इथे घातलेले नाही आहेत, तुम्ही वाटाणेसुद्धा घालू शकता. आणि भिजवलेले शेंगदाणे घातल्यामुळे ह्याला एक वेगळीच चव येते. फोडणी देताना यामध्ये तेलाचा वापर शक्यतो कमीच करावा, नाहीतर समोसे तेलकट होतात. हे मिश्रण एकसारखे दोन ते तीन मिनटं परतत राहावे आणि थंड करून घ्यावे. आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत, त्यामुळे एक वेगळीच चव भाजीला येते. समोसासाठीचे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण ते थंड करून घेणार आहोत आणि थंड झालेले मिश्रण हे समोसामध्ये भरायचे आहे, नाहीतर समोसा फुटण्याची शक्यता असते. हे पीठ मी एकदा तेल लावून थोडेसे मळून घेतलेले आहे आणि आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. घेतलेल्या मापामध्ये चौदा ते सोळा समोसे होतात. समोसासाठीची लाटी आपण इथे लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मी पिठाचा वापर न करता ही लाटी लाटलेली आहे व याचे आपल्याला जाडसरच ठेवायचे आहे, त्यामुळे छान खरपूस खरपूस समोसा होतो. व या लाटीचे आपण दोन भाग करणार आहोत. चाकूच्या साहाय्याने मी इथे दोन भाग केलेले आहे.
व असा कोन तयार करून घेतलेला आहे. कोन हा नीट प्रेस करावा. या कडा आपण पाणी लावून प्रेस केलेल्या आहेत, म्हणजे त्या नीट चिटकल्या जातात. आता आपण ह्याच्यामध्ये मिश्रण भरणार आहोत आणि तुम्ही बघू शकता मिश्रण असे दाबून भरायचे आहे, म्हणजे अजिबात पोकळ ठेवायचा नाही आहे समोसा. आणि पाण्याचा हात लावून आपण दोन्ही बाजून बंद करून घेणार आहोत, म्हणजे नीट चिटकवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कसे प्रेस केलेले आहे, म्हणजे ह्या समोसा तेलात गेल्यावर सुटण्याची अजिबात शक्यता नसते. अशा प्रकारे मी सर्व समोसे इथे तयार करून घेतलेले आहेत आणि ते तय-, तयार आहेत तळण्यासाठी. पार्टीमध्ये असे समोसे तुम्ही रेडी करून ठेवू शकता आणि तुम्ही नंतरही ते तळू शकता. समोसे नीट बुडले जातील एवढं तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत. हे समोसे आपण एकसारखे हलवत राहायचे आहेत, वरखाली करायचे आहेत, म्हणजे ते खरपूस होतील. गोल्डन तपकिरी रंग येईपर्यंत हे समोसे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते कुरकुरीत होतील. तुम्ही बघू शकता हळूहळू याचा रंग कसा बदलत आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान रंग समोसाला आलेला आहे आणि समोसे किती खुसखुशीत झालेले आहेत. आपण एक एक करून सर्व समोसे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया. समोसे खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.